मित्रांनो, दोन हजार चोवीसचा सगळ्यात ट्रेंडिंगचा सरासरीचा हा प्रश्न आहे पोलीस भरतीला आलेला. सोडवायचा कसा? सगळ्यात पहिले फॉर्मॅट लक्षात घ्या. फॉर्मॅट असा आहे की पाच पोरांचे मार्क जे आहेत सरासरी पन्नास आहे. त्याच्यात असं झालं की एका पोराचा मार्क अठ्ठेचाळीस ऐवजी किती धरले? चौऱ्याऐंशी धरले. काय करायचं माहिती तुम्हाला की सुरुवातीचा आकडा अठ्ठेचाळीस पहिले लिहायचा आणि त्याच्यातनं चौऱ्याऐंशी काढायचे. आता अठ्ठेचाळीस मधून चौऱ्याऐंशी जात नाहीत म्हणून येणार उत्तर ऋण तर छत्तीस. पण कसं ऋण, बरोबर. ऋण उत्तराची काय खासियत? काहीच नाही भाऊ, फक्त आपल्याला वजा करायचं एवढं ध्यानात ठेवायचं. मग छत्तीस ला पाच न भागायचं. का बर पाच न? कारण पाच विद्यार्थी आहे म्हणून. मग याचं उत्तर येतं पाच सात पस्तीस, एक उरला एकाच दहा, पाच दोन दहा, सात पॉईंट दोन. आता हे सात पॉईंट दोन जी जुनी सरासरी ना पन्नास, त्या पन्नास मधून वजा करायची. वजा का बर? कारण इथं वजा उत्तर आलं म्हणून. जर उत्तर प्लस आलं असतं तर काय करायचं? प्लस करायचं. मग पन्नास मायनस सात पॉईंट दोन येणार उत्तर किती तुमचं? बेचाळीस पॉईंट आठ. पर्याय कितवा? तिसरा. चॅनलला फॉलो करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद.